आरग जिल्हा परिषद मुलींच्या शाळेत अज्ञात समाजकंटकांनी केली साहित्याची तोडफोड, शिक्षणप्रेमींकडून नाराजी, खिडक्यांचे लोखंडी बार तोडून वर्गखोल्यात प्रवेश. आरग बाजारपेठेतील जिल्हा परिषद प्राथमिक मुलींच्या शाळेत अज्ञात समाजकंटकांनी तोडफोड करीत वर्गखोल्यातील शैक्षणिक साहित्याची मोठी नासधूस केल्याची घटना समोर आली आहे. दरम्यान या प्रकरणी शाळेच्या मुख्याध्यापकांनी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात तक्रार अर्ज दाखल केला आहे. शाळेतील वर्गखोल्यांच्या दरवाजाची कडी तोडून आणि जुन्या लोखंडी कपाटाचे बार तोडून वर्गखोल्यात प्रवेश करीत साहित्यांची नासधूस केली. हा प्रकार बुधवारी सकाळी शिक्षकांच्या निदर्शनास आला असून मंगळवार रात्री समाजकंटकांनी हे कृत्य केलं असल्याचा संशय ग्रामस्थांमधून व्यक्त होतोय. बुधवारी सकाळी आषाढी एकादशीच्या शासकीय सुट्टीवेळी शाळेत शिक्षक आल्यानंतर सदर तोडफोडीचा प्रकार निदर्शनास आला. समाजकंटकांनी एका वर्गखोलीच्या खिडकीमधील लोखंडी सळ्या बाजूला काढून वर्गखोलीत प्रवेश करून शैक्षणिक साहित्याची मोठी नासधूस केली. भिंतीवरील घड्याळाची मोडतोड केली. लोखंडी कपाट उघडून आतील शैक्षणिक साहित्य अस्ताव्यस्त फेकलं. तसेच शाळेतील नूतन इमारतीच्या वरील बाजूस असणाऱ्या वर्गखोल्यांच्या कड्या व कुलूप उघडण्याचा प्रयत्न केला आणि समोरील वर्गखोलीची कडी मोडून बॅडमिंटन साहित्याची मोडतोड केली. सदर समाजकंटकांचा कसोशीने शोध घेऊन कठोर कारवाई करावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. दरम्यान शाळा समितीने शाळेच्या आवारात सुरुवातीस सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले होते, परंतु सध्या शाळेच्या नूतन इमारतीच्या बांधकामाचे काम सुरू असल्याने सीसीटीव्ही कॅमेरे बंद अवस्थेत आहेत. मुलींच्या प्राथमिक शाळेत झालेल्या नुकसानाबाबत शिक्षकांसह शिक्षणप्रेमींकडून नाराजी व्यक्त होत आहे. Hirkani News करिता सहसंपादक दिलीप बनसोडे, लिंगनूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.